दिंडोरी शहरात बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केला आहे. शहरातील एका लॉजमध्ये तिघेजण संशयितरित्या असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी छापा मारला असता त्यात तिघेजण बनावट नोटा तयार करत असल्याचे निदर्शनास आले.
स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 512 2024 BNS कलम 178, 181, 182 3(5) हा गुन्हा दिनांक 24 रोजी आश्रय लॉज येथे घडला असून मिळालेल्या गुप्त बातमीवरून आपण पोलीस स्टाफसह सदर लॉज, आश्रय लॉज येथे रूम नंबर 203 येथे छापा टाकला आणि तेथे आपल्याला तीन संशयित इसम मिळून आले. सदर इसमांची आपण झडती घेता तेथे आपल्याला काही बनावट नोटा आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे तेथे आपल्याला आढळून आले. सदर जप्त केलेले साहित्य हे याचं मूल्य जवळपास 20,744 एवढं असून सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन माननीय न्यायालय येथे हजर केले असता त्यांची दिनांक 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास पुढे चालू आहे.